नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय संस्कृतीत संत, ऋषी आणि तपस्वी यांच्या महत्त्वाच्या गोष्टीकडे पाहणार आहोत. त्यांच्या उपदेशामुळे आणि साक्षात्कारी विचारांमुळे अनेकांचे जीवन आमूलाग्र बदलले आहे. आजची कथा म्हणजे नारद ऋषी आणि डाकू रत्नाकर यांची. ही केवळ मनोरंजनाची कथा नाही, तर आत्मपरिवर्तन, पश्चाताप आणि सद्गुणांकडे वाटचाल यांचे उत्कृष्ट उदाहरण आहे. नारद मुनीच्या एका साध्या प्रश्नाने डाकू रत्नाकरच्या मनात एवढा खोल परिणाम झाला की तो एक महान ऋषी वाल्मिकीमध्ये रूपांतरित झाला. ही कथा आपल्याला दाखवते की योग्य मार्गदर्शन आणि अंतर्मुखता झाली तर कोणीही आपले आयुष्य बदलू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रेरणादायी गोष्टी आणि मोटिवेशन आवडत असेल तर Man Ganga motivation channel subscribe करायला विसरू नका. एकदा नारद मुनी फिरत फिरत डाकू रत्नाकरच्या परिसरात पोहोचले. रत्नाकरने त्यांना लुटण्यासाठी अडवले. नारद मुनी म्हणाले, बाबा, माझ्याकडे तर ही वीणा आहे, हीच ठेवून घे. पण एक गोष्ट तर सांग, तू हे पाप का करत आहेस? रत्नाकर म्हणाला, माझ्या कुटुंबासाठी. तेव्हा नारद मुनी म्हणाले, बरं, पण लुटण्याआधी एक प्रश्न जरा तुझ्या घरच्यांना विचारून ये की ते सुद्धा तुझ्या पापांमध्ये वाटेकरी आहेत का? रत्नाकर धावत धावत घरी पोहोचला. उत्तर मिळालं, आमची काळजी घेणं तर तुमचं कर्तव्य आहे, पण आम्ही तुमच्या पापांमध्ये भागीदार नाही आहोत. खिन्न मनाने रत्नाकर परत येऊन नारद मुनींकडे आला आणि डाकू रत्नाकरचा वाल्मिकी झाला. पुढे त्यांना रामायण लिहिण्याची प्रेरणाही नारद मुनींकडूनच मिळाली.